घरफोडी करणाऱ्या दोघांच्या शिवाजीनगर पोलिसांनी मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केले आहे. दिनांक 19 मे 2025 रोजी ही घटना घडली होती, अशी माहिती आज अटक केल्यानंतर शनिवार दिनांक 24 मे रोजी सकाळी 10 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. बीड शहरातील शिवाजीनगर पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत दोन आरोपींना अटक केली असून सुमारे 4,12,900 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. 19 मे 2025 रोजी विनोद रामनाथ बहिर, वय 47, राहणार श्रीरामनगर, बीड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 283/2025 भादवी कलम 334(1), 305 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता.
या गुन्ह्याच्या तपासासाठी police निरीक्षक मारुती खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार आघाव, सोनवणे, सारणीकर, सानप, रहाडे यांचे पथक तयार करण्यात आले आणि या पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन CCTV footage व तांत्रिक विश्लेषणाद्वारे गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेतला. तपासात आरोपी अभिषेक शेषराव काशीद, वय 25, राहणार चक्रधरनगर, बीड
आणि महेश अनिलराव साखरे, वय 32, राहणार जवाहर कॉलनी, बीड यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर दोघांना अटक करण्यात आली. सदर आरोपींकडून 3 गॅस सिलेंडर किंमत अंदाजे 9,000 रुपये, एक पितळी पातेले 2,000 रुपये, रोख रक्कम 1,900 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेला महिंद्रा सुप्रो मॅक्सी चारचाकी टेम्पो किंमत 4 लाख रुपये असा एकूण 4,12,900 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कारवाई police अधीक्षक नवनीत कावत, अप्पर police अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर police ठाण्याचे police निरीक्षक मारुती खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार सोनवणे, गायकवाड तसेच चांदणे, सारणीकर आदी police कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. याचा पुढील तपास शिवाजीनगर police हे करत आहेत.